नावडेज सगळे इन्फ्लुएन्सर जर बघितले तर वेगवेगळ्या गोष्टी बोलतात फायनान्स विषयी, युनिव्हर्सल टॉक नाही आहे. तर मग हे ऑथेंटिक नॉलेज कुठे आणि कसं अवेलेबल होऊ शकतं?
ऑथेंटिक म्हणण्यापेक्षा नाही, प्रिन्सिपल बेस्ड नॉलेज फार अत्यंत महत्त्वाचं आहे. हे जे फार कमी लोकांकडे आहे, ज्या लोकांकडे आहे ना ते लोकच कमी आहे आणि ज्यांच्याकडे नॉलेज आहे ते स्प्रेड नाही करत आहे. रिझन काही हा जो पार्ट आहे इतका कॉम्प्लेक्स आहे आणि ही गोष्ट माहिती आहे की फायनान्शियल प्लॅनिंग जर तुम्ही केलं तर तुम्हाला Financial Freedom पण अचीव्ह करता येतं आणि तुम्ही ॲव्हरेज फॅमिलीमध्ये जन्म घेतला तरी तुम्हाला मिलेनियर होता येतं. पण आता ज्यांच्याकडे ही स्किल टॉपची आहे ना ते समोर का नाही येते? कारण ते काही सिलेक्टिव्ह लोकांसोबत काम करतात आणि जे खूप हाय पेड कन्सल्टेशन आहे की ही कॉम्प्लेक्स प्रोसेस असल्या कारणाने याची फीज पण जास्त आहे.
नाही. राईट.
अमेरिकेमध्ये बघितलात किंवा ऑस्ट्रेलिया, युकेमध्ये लाखांमध्ये फीज, डॉलर्समध्ये जी फीज असते. आता भारतामध्ये मॅक्झिमम लोक या प्रोसेसला फॉलो नाही करत, पण या प्रोसेसला फॉलो न करणं म्हणजे खूप घातक होऊ शकतं.
ओके.
पण एक चांगले फायनान्शियल कोच असतील, त्यांच्याजवळ ही स्किल शिकण्यासारखी असेल तर प्लीज त्यांना शोधण्याचा प्रयत्न करा.
डेफिनेटली.